मुंबई महापालिकेच्या निवडणूक मैदानामध्ये आक्रमकतेने उतरा. भाजप आणि संघाने संयुक्त बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांना असे निर्देश दिलेले आहेत. विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आणि हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा अधोरेखित करण्याचे आदेश दिले गेलेत. नरेटिव्हच्या लढाईमध्ये गाफील राहू नका, भाजप पदाधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत. मुंबई मनपा निवडणूक पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण बैठक सुद्धा पार पडलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश आणि संघाचे पदाधिकारी सुद्धा यावेळी उपस्थित होते. मुंबई महापालिकेच्या निवडणूक मैदानामध्ये आक्रमकतेने उतरण्याचे थेट निर्देश पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. भाजप आणि संघाच्या संयुक्त बैठकीमध्ये हे निर्देश या पदाधिकाऱ्यांना दिले गेलेले आहेत. विकास कामं जी आतापर्यंत झालेली आहेत जनतेपर्यंत पोहोचवण्याचे आणि हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा अधोरेखित करण्याचे आदेश या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. नरेटिव्हच्या लढाईमध्ये गाफील राहू नका, भाजपा पदाधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत. तर मुंबई मनपा निवडणूक पार्श्वभूमीवर ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री फडणवीस, केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश आणि संघाचे पदाधिकारी उपस्थित राहिलेले होते. आणि या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, ही बैठक बरीच महत्त्वपूर्ण आहे आणि या बैठकीमध्ये नेमकं काय काय झालं, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे, काय आदेश दिले गेले?
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी संघ जो आहे तो आता दक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान देखील संघाने एक है तो सेफ है चा नारा जो आहे तो देण्यात आला होता आणि त्यानंतर निवडणुका भाजप सहज जिंकल्या आणि त्याच धर्तीवर काल मुंबईमध्ये विलेपार्ले येथे संघ आणि भाजपचे प्रमुख मंत्री, मुख्यमंत्री यांच्यामध्ये बैठक झाली आणि या बैठकीत नेमका मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अजेंडा काय असेल, या अजेंड्याचा विषय जो आहे तो ठरवण्यात आलाय आणि जे जे आपले अजेंडे आहेत ते प्राधान्याने सोडवा आणि जनमानसात तुम्ही पोहोचा, म्हणजे सर्वसामान्यांमध्ये तुम्ही पोहोचलं पाहिजे. हे सरकार जे आहे ते सर्वसामान्यांचं आहे, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे असे आदेश जे आहेत ते संघाच्या बैठकीत देण्यात आले. त्याचसोबत आपण जर बघितलं असेल तर विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवा, पण त्याचसोबत हिंदुत्वाचा मुद्दा देखील अधोरेखित करा. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर खऱ्या अर्थानं आपण कालच म्हटलं होतं, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती घेऊन जाण्याचा प्रयत्न असणार आहे आणि नरेटिव्हच्या लढाईत गाफील राहू नका. लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने विरोधकांनी नरेटिव्ह सेट केला होता आणि त्यामुळे भाजपला आणि महायुतीला फटका बसला होता, या निवडणुकीत तसं होऊ देऊ नका. विधानसभेप्रमाणेच नरेटिव्ह पूर्णतः आपला गेला पाहिजे असे आदेश जे आहेत ते कालच्या बैठकीत देण्यात आले आहेत. त्याचसोबत आपण पाहिलं असेल तर उद्या देखील एक बैठक आहे मुंबईमध्ये भाजपच्या प्रमुख नेत्यांची आणि या बैठकीत देखील संघाने जे सांगितलेलं आहे त्याची माहिती जी आहे ती दिली जाणार आहे. त्यामुळे कालची जी बैठक सध्या झाली ती अतिशय महत्वाची होती आणि आगामी मुंबई महानगरपालिका निवडणूक ही भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावर घेऊन जाईल हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे.
अगदी बरोबर. आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गाफील बिलकुल राहू नका आणि असे थेट निर्देश पदाधिकाऱ्यांना दिले गेलेले आहेत. धन्यवाद सुशांत दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. भाजपचा किंवा संघाचा सावध पवित्रा आत्तापासूनच पाहायला मिळतोय.